आज आपण पाहणार आहोत वटपौर्णिमेची पौराणिक कथा सत्यवान आणि सावित्रीची कथा विवाहित म्हणजे सुवासिनी महिलांच्या आयुष्यात वटपौर्णिमेला खूप महत्त्व असते ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा नावाने ओळखली जाते सावित्रीने एमदेवाकडून आपल्या पतीचे प्राण परत आणले होते ही घटना ज्येष्ठ पौर्णिमेला घडली होती तेव्हापासून पतीच्या रक्षणासाठी आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी सुवासिनी महिला पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीसारखे व्रत आचारतात सावित्रीने आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखाली केली होती तेथेच येमदेवाने सत्यवानाला आयुष्य परत दिले त्यामुळे सुवासिनी महिला वडाच्या झाडाचे पूजन करतात चला तर पाहुयात वट पौर्णिमेची पौराणिक कथा प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्यांनी अठरा वर्षे कठोर तपश्चर्या केली त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले मुलगी मोठी झाली ती खूप रूपवान होती योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा राजाने स्वतः मुलीला वर शोधायला ठरवले जंगलात त्याला सत्यवान भेटला द्विमत सेनेचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अशोपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले आई वडिलांनी खूप समजावले पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला सत्यवान अत्यंत सद्गुणी धर्मनिष्ठ आणि बलवान होता आई वडिलांची पूर्ण काळजी घेतली सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला नारदनांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली त्यांनी तीन दिवस आधीच उपवास सुरू केला नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला म्हणून सावित्री त्याच्या बरोबर गेली सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता तो सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला पण चक्कर आल्याने तो खाली आला सावित्रीने आपल्या नवऱ्याचं डोकं मांडीवर ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली तेव्हा यमराज येताना दिसले ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली सावित्री ही यमराजाच्या मागे लागली त्याने खूप नकार दिला पण सावित्री म्हणाली माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली सावित्रीची निष्ठा आणि पतीबद्दलची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले एक एक करून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले तिला हरवलेले राज्य दिले तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागले सावित्री म्हणाली की भगवंता मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण करावे लागले सावित्री त्याच आली जिथे पतीचा मृतदेह पडला होता सत्यवान जिवंत झाला आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले त्यामुळे सावित्रीप्रमाणे सासू सासरे त्यांची यथायोग्य पूजा करण्याबरोबरच इतर पद्धतीही सुरू करा वट सावित्री वृत्त पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सब्स्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून अशाच नवनवीन आणि अनोख्या स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील भेटूयात अशा अनोख्या स्टोरीज आणि कथांसोबत तोपर्यंत धन्यवाद